नमस्कार, आपली काकीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाचणीच्या चिरमुऱ्याचं भडंग आहे त्याचा आपण भेळ बनवणार आहोत, सुकी भेळ. चला तर मग आपण साहित्य बघू. हे नाचणीचं भडंग आहे, नाचणीच्या चिरमुऱ्यापासून बनवलेलं भडंग आहे. थोडंसं फरसाणा घेतलं आहे, बारीक शेव घेतलं आहे, कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि टोमॅटो. चला तर मग आपण भेळ बनवायला घेऊ. साधारण एक दोन प्लेट भडंग घ्यायचं आहे आपल्याला. त्यात थोडंसं फरसाणा घालायचा आहे, कांदा, टोमॅटो, थोडंसं कोथिंबीर घालते, थोडंसं नंतर प्लेटिंगला पाहिजे आपल्याला. आणि ह्यातच लिंबू पिळायचा आहे. भडंग करताना पण आपण थोडंसं लिंबू घातलेलं आहे. आणि हे छान हलवून घेऊ. प्लेटमध्ये काढून घेऊया. वरून थोडंसं शेव घालायचं आहे आणि कोथिंबीर. मस्त चटपटीत नाचणीच्या चिरमुरेपासून सुक्कं भेळ तयार केलेला आहे. आपण सांगू शकताय कसं झालंय. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.